शुभप्रभात. मी कोकणात माझ्या घरी आलो आहे. हे माझ्या घराजवळचं सगळं ऐसपैस जागा, हे माझं घर मोठं आहे, म्हणजे जवळपास बाराशे स्क्वेअर फीटचं घर आहे. असं हे माझं घर. हे मागे गर्द झाडी आहे, जी कधी काळी खूप मोकळी असायची. या इथं सुद्धा खूप गर्द झाडी आहे. माझा प्रयत्न आहे की इथे वृक्ष छाटणी करून अतिशय सुंदर झाडं लावावीत, की काजू असेल, मसाले वनस्पती असतील, हापूस असेल, बांबू असेल इत्यादी.
दोघं जण झोपले.
मी आज आलो आहे ते या कामासाठी.
विचारलं पण म्हटलं तुम्ही नाही घेतली.
हे जे पाहताय ना, या ठिकाणी हे जे ब्ल्यू दिसतंय, इथे आमचा वाडा म्हणजे गोठा होता.
उससे बात करता.
इथे माझे बैल होते, माझे म्हणजे माझ्या बापाच्या वेळेला.
शेवटी आवाज येते पण झोपलेले होते, ते पटकन उठले ना, भरल्यासारखं झालं.
मी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी ते पाहिले.
गटली.
त्याच्या आधी अगदी भरगच्च होता, म्हणजे जवळजवळ पंचावन्न वर्षापूर्वी हा भरलेला वाडा होता. भरपूर गुरं होती आमच्याकडे. आत्ता या क्षणाला मी ती जागा आणि त्याच्या बाजूला असलेली ही जागा, ह्या दोन जागा मी आता डेव्हलप करायला या वेळेला आलो आहे.
माझ्याकडे यायला
बघूया आता काय प्लॅनिंग कसं काय ठरतंय ते,
अव्यांकडे बघू तरी तर पाठी.
पण काहीतरी करायचं आहे. मला एक गोष्ट कळाली ना,
कारण त्याची सवय बघितली.
काहीतरी केलं ना तर काहीच होणार नाही, पण विचार करून जर तुम्ही करत असाल तर कोकणासारखं सुखी जीवन कुठंच नाही.
मी तर काठीत घेऊन बसलो.
ही एवढी ऐसपैस जागा आहे, इथे बंदिस्त शेळीपालन वा कुक्कुटपालन मी करू शकतो
टीव्ही लावायचं, टीव्ही लावायचं.
आणि माझ्या डोक्यात तोच प्रकार आहे.
झोपू नाही लागत त्याच्यात.
फक्त नोकरी आणि इतर कामात मी अडक गुंतलेलो आहे, अडकलेलो आहे. आणि दुसरी अतिशय महत्त्वाची बाब असते ती म्हणजे आर्थिक नियोजन. त्यातल्या त्यात मी माझ्या परीनं प्रयत्न करतो आणि हे डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो आहे. आता मी आज तीन चार दिवसासाठीच इथे आलेलो आहे. पाहूया तीन चार दिवसामध्ये माझ्यातून हा आजचा बदल आणि तीन चार दिवसाचा बदल. नक्कीच भेटूया. Thank you.